सातपूरजवळच्या एका पबमध्ये खंडणी वसुलीसाठी पीएल टोळीने गोळीबार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या गुन्ह्यातील फरार आरोपींचा पोलीस तपास काढत असून गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला मोठे यश आले आहे. भूषण लोंढेंचा खास माणूस समजला जाणारा अट्टल गुन्हेगार वेदांत संजय चाळगे, वय सत्तावीस वर्ष, राहणार तिडके कॉलनी, याच्या उत्तर प्रदेशमधून पथकाने शिताफीने मुसक्या आवळल्या आहेत. त्याचा दुसरा मित्र राहुल गायकवाड यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याच्या प्रयत्नात गायकवाड याने उंच ठिकाणाहून उडी घेतल्याने त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. त्याला तेथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून एक पथक त्याच्यासोबत आहे. गोळीबारानंतर हे दोघेही राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या राज्यात भटकंती करत होते. सातपूर येथील पबमधील गोळीबार प्रकरणात रिपाईचे जिल्हाध्यक्ष संशयित प्रकाश लोंढे यांच्यासह त्यांचा मुलगा दीपक लोंढे आणि दहा ते बारा जणांना अटक करण्यात आली आहे. या टोळीतील मुख्य सूत्रधार सराईत भूषण लोंढे हा अद्याप फरार असून त्याचा माग काढला जात आहे. दरम्यान गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्याचे साथीदार चाळगे आणि गायकवाड यांचा ठाव ठिकाणा शोधला. प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी याबाबतची माहिती उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांना कळवली. युनिटची दोन पथके रवाना करण्यात आली. पथकांनी बागपतच्या एका खेडेगावात चाळगे, गायकवाड यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी दोघांना कुणकुण लागताच त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांना जाळ्यात घेतले. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.